Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाडला संतप्त भीमसैनिकांचे धरणे आंदोलन, घोषणाबाजी करत परभणी घटनेचा केला निषेध. शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशी केली मागणी. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ तसंच पोलिसांच्या मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशी करावी या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समस्त भीमसैनिकांनी एकत्र येत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी संतप्त आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी रोष व्यक्त केला. परभणी येथील संविधान शिल्पाची तोडफोड तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची मृत्यू चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली. विविध पक्ष, संघटना व आंबेडकरी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते. वृत्त संकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज.